Amravati जिल्ह्यातील परतवाडा इथल्या एका सभागृहात सोमवारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झेंडा काढण्याच्या वादातून निर्माण झालेल्या दंगलीतील आरोपींचा जाहीर कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. अचलपूर दंगल प्रकरणी भाजपा शहराध्यक्ष अभय माथने याला अटक करून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. इतकंच नाही तर पुढील निवडणुका भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच लढणार अशी चर्चाही सभागृहात रंगली. परतवाडा येथे आयोजित कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष निवेदिता चौधरी यांनी सत्कार केला. यावेळी आयोजित जाहीर कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष निवेदिता चौधरी, शहराध्यक्ष अभय माथने, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण तायडे, प्रताप अभ्यंकर, महिला शहराध्यक्ष नयना जोशी यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. सध्याचा काळ हिंदूसाठी धोक्याचा आहे. अनेक लोकांवर आरोप नसतानाही गुन्हे दाखल होत आहेत. आम्ही आता जशास तसे उत्तर देऊ. मागच्या अनेक वर्षांपासून राज्यमंत्री बच्चू कडू आमदार आहे, मात्र अचलपूर विकास खुंटला असून अचलपूर भकास होत आहे, अशी टीका यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष निवेदिता चौधरी यांनी केली.
थांबवला होता. मग शहरात झालं, ग्रामीणमध्ये कशाला घ्यायचं, त्याच्यापेक्षा हा तालुकाच थांबवा, सगळं सुरळीत झाल्यानंतर आपण करू. म्हणून आजचा हा मेळावा संघटनात्मक आहे. आणि बंधू बंधू बंधूंनो, याला एक पार्श्वभूमी आहे की जी हिंदूंची दंगल इथं झाली आणि हिंदू खोजरे साहेबांनी फार सुंदर सांगितलं, हिंदुत्वाची दंगल झाली, हिंदू मुस्लिम दंगल झाली, Breaking news झाल्या, सगळं सगळं सुरू होतं. आम्हाला दोन मिनिटं कळलं नाही. अभयला फोन लावला, अभय काय, तो अभय म्हणत आहे मी पुण्याच्या रस्त्याने आहे. आणि काल तर मी गावात.
Bureau report, Vidarbha news, Amravati.